आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वच भारतीय नागरिकांसाठी Aadhaar card, PAN card, driving licence आणि मतदार ओळखपत्राप्रमाणेच शिधापत्रिका अर्थात रेशनकार्ड देखील एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. त्याशिवाय महत्त्वाचे म्हणजे विविध सरकारी योजनांचा फायदा म्हणजेच लाभ मिळवण्यासाठी देखील रेशन कार्डची अत्यंत गरज भासते. अशातच राज्यातील रेशनकार्ड धारकांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक दहा जानेवारी रोजी मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली. यावेळी या बैठकीला उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील इतर सदस्य देखील उपस्थित होते. या बैठकीत राज्यातील रेशनकार्ड धारकांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. येत्या बावीस जानेवारीला होणारा श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोमवार बावीस जानेवारी पासून राज्यातील जवळपास दीड कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार या रेशनकार्ड धारकांना एकूण सहा वस्तू देण्यात येणार आहेत. त्यामध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल व प्रत्येकी अर्धा किलो पोहा, मैदा, रवा आणि चना डाळ अशा एकूण सहा वस्तू दिल्या जाणार आहेत. कोणत्या शिधापत्रिका धारकांना मिळणार याचा फायदा? सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक व तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजे एपीएल केसरी शेतकरी रेशनकार्ड धारकांना फक्त शंभर रुपयांमध्ये एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, अर्धा किलो पोहे, अर्धा किलो चना डाळ, अर्धा किलो रवा, अर्धा किलो मैदा या सहा वस्तू वाटप करण्यात येणार आहेत. या बाबतीत राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. म्हणजेच राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी एक जी आर देखील काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.